नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव Ojaswi Batale. खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला. बालमित्रांनो, तुम्हाला खेळायला आवडते ना? काही दिवसापूर्वीच आपल्या टीम इंडियाने T20 world cup जिंकला. किती आनंद झाला ना आपल्याला, मजा आली ना? मित्रांनो, खेळ कोणताही असू द्या, कबड्डी, क्रिकेट, धावणे, चेस, नेमबाजी, खेळाडूंना खूप मेहनत, कष्ट आणि जिद्दीने सराव करावा लागतो. म्हणूनच आज मी आपल्यासमोर अतिशय कठीण दुर्गम आदिवासी भागातून आलेली सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत या धावपटूची गोष्ट सांगणार आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील डोंगर दऱ्यांनी वेढलेला एक आदिवासी पाडा, त्याचे नाव होते सावरपाडा. पाडा म्हणजेच एक लहानसं गाव बरं का. खूप छान निसर्ग, सुंदर वातावरण. पाणी आणण्यासाठी लांबवर जायला लागायचे, भटकंती करावी लागायची. अशा दुर्गम आदिवासी पाड्यावर अनवाणी चालणारी, लाकूड फाटा गोळा करणारी लहानशी मुलगी, जिने राष्ट्रकुल व आशियाई क्रीडा स्पर्धेत आपल्या भारताचे नाव उंचवले आणि ऑलिम्पिकमध्ये झेप घेतली, ती खेळाडू म्हणजे कविता होय. कविताच्या जीवनात घडलेला प्रसंग आपल्याला कायमच लक्षात राहणारा आहे. 2010 साली कविताच्या चीनमध्ये होणाऱ्या आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली. आपल्या देशासाठी खेळण्याची पुन्हा सुवर्ण संधी आली. म्हणूनच कविताने खूप चिकाटीने सराव केला. स्पर्धेचा दिवस उजाडला. संपूर्ण देशाचे लक्ष तिच्याकडे होते. स्टेडियममधील टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. कविता जीवाचे रान करून जोराने पळत होती, पण फक्त 10 सेकंदानेच, फक्त 10 सेकंदानेच तिचे सुवर्ण पदक हुकले. तिला मनातून खूप वाईट वाटले, पण तिच्या आईने तिची समजूत काढली. त्यानंतर जिद्दीने प्रयत्न करत राहिली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन देशाला सुवर्ण पदक मिळवून भारत मातेचा जय जयकार केला व गौरव केला. जिद्द चिकाटी म्हणजे कविता. प्रयत्नाचे दुसरे नाव म्हणजे कविता. मित्रांनो, म्हणतात तर प्रयत्न वाळूचे कण, रगडीता तेलही गळे. आपणही नेहमी प्रयत्न करूया आणि कवितासारखं यशस्वी होऊया. काय मग मित्रांनो, करणार ना प्रयत्न? धन्यवाद.